हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला हे बघून वाटत असेल की मी आज कचोरी बनवणार आहे, पण मी आज कशाच्या कचोरी बनवणार आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जर बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल तुरीच्या ओल्या दाण्याची कचोरी. ही कचोरी ना जेवढी बनवायला सोपी आहे तेवढी चवीला अप्रतिम आहे. चला तर मग पटकन सुरू करूया आपल्या या रेसिपीला. तर सगळ्यात आधी ना आपल्याला इथं उकळून घ्यायचे आहेत दाणे. तर इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सोलून घेतलेले दाणे ॲड केलेले आहे. तर जवळपास हे 2 वाटी इतके तुरीचे दाणे आहेत, ओले दाणे आहेत. आता त्यांना बॉईल करायचं आहे. तर 2 वाटी तुरीच्या दाण्यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे. गॅस ऑन करून घेतला आहे आणि आता जोपर्यंत पूर्णपणे सॉफ्ट होत नाही, हाताने मॅश होणार नाही, तोपर्यंत आपल्याला इथं बॉईल करून घ्यायचं आहे. ते बॉईल होते दाणे तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. आता मिक्सरच्या पॉटमध्ये 4 ते 5 लसणाच्या कड्या, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 इंच इतका अद्रकाचा तुकडा, अर्धा चमचा इतकं काळी मिरी ॲड करायची आहे, 1 चमचा सोप ॲड करून घ्यायची आहे आणि 1 चमचा इतकं धने ॲड करून घ्यायचे आहेत. आणि आता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला एकदम बारीक वाटायचा नाही, आपल्याला जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा इथे मसाला वाटून घेतलाय, खूप जास्त बारीक पेस्ट केलेली नाही आहे, छान असा ओबडधोबड वाटून घेतलेला मसाला आहे. तर मसाला वाटून तयार आहे. आता तुरीचे दाणे बघून घेऊया बॉईल झालेत की नाही. तर बघा दाणे खूप छान असे सॉफ्ट झाले आहेत. एक दाणा आपण फोडून बघूया, हाताने मॅश करून बघूया, म्हणजे एकदम सॉफ्ट असे झालेत की समजायचं आपले दाणे छान शिजले आहेत. आणि हाताने मी प्रेस करून बघितलं तर दाणा छान असा फुटत होता, म्हणजे मॅश होत होतं. तर आता दाणे आपले शिजून तयार आहेत. आता मी सेपरेट करून घेणार आहे याच्यातला पाणी. पाणी सेपरेट आणि दाणे सेपरेट करून घ्यायचा, याच्यातला पाणी फेकून घ्यायचं आहे आपल्याला, हा पाणी आपण वापरणार नाही आहोत. तर बघा इथे मी दाणे सेपरेट करून घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा बाजूला काढून घेतला आहे. आता लगेच आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी सगळं सेपरेट करून घेतलेलं आहे आणि गॅसवर ना एक पॅन ठेवायचं, पॅन छान गरम करायचं आणि एकदम गॅस फुल ठेवायचं नाही, कमीच गॅस ठेवायचं, कारण लवकरच जळून जातो, कारण हा मसाला एकदम कोरडा आहे म्हणून. तर पॅनमध्ये मी 1.5 चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या सारणच्या अकॉर्डिंग किती जास्त आहे कमी आहे त्यानुसार तेल ॲड करा. आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपला जो मसाला वाटून घेतला आहे तो ॲड करा. छान भाजला किंवा तडतडला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण वाटून घेतलेला मसाला ॲड करून घ्या. तर बघा इथे मी पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे. पूर्ण मसाला ॲड करायचा आहे कारण आपण याच्यामध्ये मिरची वगैरे सगळं ॲड करून घेतलेलं आहे, कारण आपण एक्स्ट्राची मिरची यामध्ये ॲड करणार नाही आहोत त्यासाठी. तर आता आपल्याला 1-2 मिनिटापर्यंत हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. अलटून पलटून छान खरपूस भाजायचा आपल्याला हा मसाला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना उकळून घेतलेले सोले ॲड करायचे आहेत आणि परत आपल्याला 1-2 मिनिटापर्यंत याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खूप जास्त मसाले पडत नाही, एकदम सिंपल आहे, पण एवढी चटपटी बनून तयार होते ना, एकदा माझ्या म्हणण्यावरून नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, कारण आता तुरीचा सीझन आहे आणि आमच्या विदर्भामध्ये ना तुरीचं सीझन आलं की याच्या किती प्रकारच्या रेसिपी बनतील काही गॅरंटी नाही आहे. तर बघा इथे मी 1-2 मिनटं परतून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि परत थोडंसं मी याला मिक्स करून घेतलं आहे. आता बघा मिक्स करून घेतलेलं आहे, एकदम छान असे सॉफ्ट दाणे झालेत. आता मी मॅशरने मॅश करून घेणार आहे. तर इथे मी मॅशरने मॅश केलेलं आहे. जर तुम्हाला मॅशरने मॅश करायचं नसेल ना आलू पोटॅटो मॅशरने, तर तुम्ही डायरेक्ट याला थोडंसं मिक्सरमध्ये ॲड करून मिक्सरने थोडंसं असं ओबडधोबड थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. आपल्याला एकदम बारीक वाटायचं नाही, छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. जर हे व्यवस्थित बॉईल झालं असेल ना तर तुम्हाला मिक्सरला लावायची गरज नाही आहे, तुम्ही असंही मॅशरने मॅश करू शकता. पण छान बॉईल झाले नसतील ना तुम्ही एकदा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर बघा इथे मी छान मॅशरने मॅश करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे सुद्धा मसाले ॲड करूया. तर इथे मी अर्धा चमचा इतकं चाट मसाला ॲड केलेला आहे. चाट मसाला किंवा आमचूर पावडर ॲड करा. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा इतकी साखर ॲड करायची आहे. 4 ते 5 आपल्याला काजू बारीक कट करून ॲड करायचा आहे. साखर, काजू, चाट मसाला हे सगळं ॲड केल्याने एकदम असा चटपटा फ्लेवर येतो. त्यासाठी ते मी क्रंची फ्लेवर आणि चटपटा यावं म्हणून हे काजू ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला आवडत नसेल ना तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर बघा सगळे मसाले ॲड, याच्यापेक्षा जास्त मसाले ॲड करायचे नाही, फक्त सिम्पलमध्ये बनवायचे, म्हणजे छान असा ओरिजिनल टेस्ट आला पाहिजे तुरीच्या दाण्याचा असा. तर इथे मी 1 मिनिटापर्यंत परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे अर्धा वाटी इतकी, आणि परत आपल्याला याला 2 मिनिटापर्यंत असं परतून घ्यायचं, म्हणजे थोडंसं थंड पण होईल आणि व्यवस्थित मिक्स पण होईल. गॅस बंद करून घेतलेली आहे मी या स्टेजवर आणि 1-2 मिनिटापर्यंत असंच परतून घेतलेलं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला याचे गोळे बनवता येतील. छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी पूर्ण सारण प्लेटमध्ये काढून घेतलंय. थोडंसं आपण याला थंड करून घेऊया, म्हणजे हाताला चटकी लागणार नाही. तर आता जोपर्यंत आपला सारण थंड होतोय तोपर्यंत इथे कचोरीसाठी पीठ लावून घेऊया. ते एक बाउल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 कप इतकं मैदा ॲड करायचं आहे. तुम्ही ते मैदाऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. गव्हाच्या पिठाने सुद्धा खूप छान कचोऱ्या बनतात. मी याच्या आधी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे गव्हाच्या पिठाचा. तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर ओवा ॲड करायचा आहे. तर ओवा हाताने क्रश करून ॲड करायचा आहे. हाताने क्रश करून ॲड केल्याने कचोरीमध्ये ना खूप छान ओव्याचा फ्लेवर येतो. त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. 2 टेबलस्पून इतकं तेल ॲड करायचं आहे. तुम्ही ते तेलाऐवजी तूपसुद्धा ॲड करू शकता, पण तेलाने खूप जास्त खुसखुशीत होतात म्हणून मी ते तेल ॲड केलेलं आहे. आता सगळ्यात आधी ना आपल्याला इथं हाताने व्यवस्थित पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो तेल आहे ना पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल आणि छान असा आपला इथे पीठ तयार होईल.
पीठ इथे मिक्स करून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि सॉफ्ट असा डो इथे तयार करून घ्यायचा आहे. तर एकाच वेळेला भरपूर पाणीसुद्धा ॲड करायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं आणि घट्टसर गोळा लावून घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट पण लावायचं नाही, खूप जास्त हार्ड पण लावायचं नाही. जसं आपण पोळीचं पीठ लावतो की नाही तसंच पीठ इथे लावून घ्यायचं आहे. तर पीठ इथे लावून तयार केलेलं आहे. आता लगेच मी इथे सारणचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तर सारण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता ना आपल्याला त्याचे छोटे छोटे पेढे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कचोरी बनवायला सोपे जातील. तर एकाच वेळेला आपल्याला सगळे पेढे इथे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे एकदम मोठ्या साईजचे नाही, छान छोटे छोटे जसे पेढा असतो की नाही पेढ्याच्या आकाराचेच आपल्याला इथं पेढे तयार करून घ्यायचे, गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर एक एक करून नाही ते मी सगळे बॉल्स तयार करून घेतलेले आहे आपल्या सारणाचे. बघा किती छान असे आपले इथे गोळे तयार झालेले आहेत. असेच आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. बॉल्स तयार झालेत, पीठसुद्धा मळून तयार आहे. आता मी तुम्हाला थोड्याशा कचोऱ्यासुद्धा बनवून दाखवते. तर परत आपण थोडंसं पिठाला सॉफ्ट करून घेऊया. ज्यावेळेला आपण मळून घेतो त्यावेळेला त्याच्यामध्ये खूप क्रॅक्स असतात, पण थोडंसं आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं. ज्यावेळेला आपण कचोरी बनवायला घेतो ना त्यावेळेला थोडंसं हाताचा जोर लावून सॉफ्ट करून घ्यायचं आहे पिठाला. तर पीठ इथे मी सॉफ्ट करून घेतलेलं आहे. जसं आपण पेढे बनवून घेतले ना तसेच आपल्याला गोळेसुद्धा आपल्या पिठाचे सुद्धा छोटे छोटे पेढे तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला पटकन बनवायला सोपं जाईल आणि खूप लवकर लवकर बनवून तयार होतील. त्याच्यासाठी आपल्याला एकाच वेळेला भरपूर सारे पेढे तोडून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि त्यानंतर कचोरी बनवायला घ्यायची आहे. तर बघा इथे मी पेढे तोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना एक छोटासा पेढा घ्यायचा, छान राऊंड शेपमध्ये थोडंसं मोठं करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये सारणाचा पेढा ठेवायचं आणि अशा प्रकारे त्याला लॉक करून घ्यायचं आहे. पिठाला खालच्या बाजूने दाबत जायचं आणि असं ते वरचं तोंड त्याचं लॉक करून घ्यायचं, म्हणजे छानशी कचोरी बनवून इथे तयार होते. गोल करून घेतल्यानंतर दोन्ही हाताच्या मधोमध ठेवायचं आणि अशा प्रकारे त्याला प्रेस करायचं. शक्य तेवढी पातळच करायची. पातळ कचोऱ्या खूप जास्त टम्म फुलतात, एकदम जाड राहिली ना कचोरी व्यवस्थित फुलत नाही. तर बघा इथे मी काही कचोऱ्या बनवून घेतल्या आहेत. तिकडे तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान एकदम गरम करायचं नाही, हलकं कोमट तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे आपल्या कचोरीला कलर छान येतो आणि कचोरी ना छान भाजल्यासुद्धा जातात, तळल्या जातात छान. बघा कोमट तेलामध्येच आपल्याला ह्या सगळ्या कचोऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर एक एक करून नाही इथे मी सगळ्या कचोऱ्या टाकून घेणार आहे. जेवढे तेलामध्ये बसतील तेवढ्याच कचोऱ्या टाकायच्या, खूप जास्त पण टाकायचं नाही. तर इथे मी 5-6 कचोऱ्या टाकून घेणार आहे एका वेळेला. बघा कचोऱ्या टाकून घेतल्यानंतर ना दोन्ही एक आधी आपल्याला एका साईडने छान त्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं असं पांढरा कलर येईपर्यंत तळायचं, त्याच्यानंतर त्यांना पलटवून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम शेवटपर्यंत कमीच ठेवायची. ज्यावेळेला शेवटी छान अशा कचोऱ्या फुलल्या जातील, त्यांना व्यवस्थित कलर येईल, त्याच्यानंतर गॅस आपल्याला फुल करायचा आहे. तोपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर तळल्याने ना कचोरी एक तर फुलतात खूप छान आणि त्याचा कलरही खूप सुंदर येतो आणि वरून खुसखुशीत खूप छान होतात. एकदम गॅस फुल ठेवलं ना ते व्यवस्थित नाही, अर्ध्या कच्च्याच राहतात. त्यासाठी आपल्याला छान कमी गॅसवर ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी शेवटपर्यंत गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरच ह्या कचोऱ्या पूर्णपणे तळून घेतलेल्या आहेत. आणि आपली एक बॅच कचोरी इथे तळून तयार झालेली आहे. छान कलरसुद्धा आलेला आहे, छान टम्म फुगल्यासुद्धा आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि दुसरी बॅच इथे टाकून घेणार आहोत. बघा किती मस्त कलर आलेला आहे, किती छान फुलल्यासुद्धा आहेत. जेवढ्या पातळ होऊ शकतात ना थोडंसं प्रेस देऊन पातळ करा, म्हणजे आणखी जास्त फुलतील. तर बघा ही मी दुसरी बॅच इथे टाकून घेणार आहे. ज्यावेळेला आपण दुसरी बॅच टाकतो ना त्यावेळेला एक तर गॅस बंद करा किंवा गॅस पूर्णपणे कमी करा आणि त्याच्यानंतरच कचोरी टाका, म्हणजे कलर छान येईल. कारण तेल खूप जास्त गरम असतो त्यावेळेला, त्यासाठी थोडंसं गॅस कमी करा किंवा बंद करा आणि त्याच्यानंतर कचोरी टाका. तर बघा ही दुसरी बॅच मी टाकलेली होती आणि त्याच्यानंतर बघा किती छान असा कलर आला आहे. आता आपण पलटून घेऊया. एका साईडने छान पांढरा कलर आला की त्यानंतर पलटून घ्यायचं. अलटून पलटून दोन्ही साईडनं मस्त छान असा गोल्डन कलर, सोनेरी कलर आला की त्याला पलटून घ्यायचं. आणि इथे आपली ही दुसरी बॅचसुद्धा तळून तयार झालेली आहे. असाच कलर येईपर्यंत तळायचं, खूप जास्त डार्क पण करायचं नाही. असा कलर आला की समजायचं छान खुसखुशीत कचोऱ्या तळून तयार झाल्या आहेत आणि टम्मसुद्धा फुगल्यासुद्धा छान आहेत. आता मी एक एक करून सगळ्या कचोऱ्या इथं काढून घेतल्या आहे. बघा किती सुंदर आपला गॅस बंद करून घेऊया आणि बघा किती छान कचोऱ्या बनवून तयार झालेत. आता मी सर्वसुद्धा करून दाखवते तुम्हाला. तर इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवतेय. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही याच्या आधी कधी तुरीच्या दाण्यापासून कचोरी बनवली आहे की नाही ते सुद्धा सांगा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. बघा किती छान कलर आलेला आहे आणि किती मस्त सुद्धा कचोऱ्या बनवून इथे तयार.